एक व्हिडिओ तयार करायचा आहे की त्याच्यात एक 2 मिनिटाचा, त्याच्यात मी काही विद्यार्थ्यांना प्रतिक्रिया विचारेल, इकॉनॉमिक्सबद्दल असेल किंवा CSATबद्दल असेल, एक दोन एक सेकंदात 10-10 सेकंदात सांगायचे तुम्ही. तुम्हाला जे तुमचं मत असेल ते सांगा. मी काही म्हणत नाही की तुम्ही चांगलंच बोललं पाहिजे, ठीक आहे. पण व्हिडिओमध्ये तुम्ही येणार आहात तर तुमचं मत असेल ते थोडक्यात सांगायचं, ठीक आहे. तर मी थोडक्यात बोलतो की तू सांग इकॉनॉमिक्स विषयी सरांचं तुला समजतंय का डाऊट येत आहे, डोक्यावरून जात आहे, जे असेल ते.
आज पहिलाच दिवस होता माझा, पण मला जे अपेक्षित होतं ना की मला पहिला लेक्चरपासूनच समजलं पाहिजे, तसेच एकदम कन्सेप्ट सरांनी म्हणजे सुरुवातच इतकी छान झाली की मी प्रत्येक लेक्चर आता एकदम मनापासून करेल.
Thank you. त्यानंतर तू सांग, तुला काय वाटतंय इकॉनॉमिक्स विषयी, बाकीचे जे सब्जेक्ट असतील त्याच्याविषयी?
सर्वांना माहिती की इकॉनॉमी विषय जसं सर्वांना अवघडच जातो, कोणी कोणी सुरुवातीलाच अवघड समजतं, पण ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे हा विषय इकॉनॉमी अवघड नसतो असं त्यांच्या शिकवण्यातून समजतंय.
आवाज की तू एक महिन्यापासून क्लास करते की तुला बद्दल काय वाटलं किंवा बाकीचे विषय किंवा क्लासचं शेड्यूल किंवा याच्याविषयी थोडक्यात तू काय सांगू शकतो?
शेड्यूल खरंच चांगलं डिझाईन केलेलं आहे आणि सगळे टीचर्स खूप चांगलं समजून सांगतात. इकॉनॉमिक्सचं जे लेक्चर नवीन जे सर अपॉइंट केले त्यांनी बेसिक म्हणजे डेफिनेशनपासून स्टार्ट करून आणि सिलेबसला सुरुवात केली आहे. खूपच समजून सांगतात.
बाकी मराठी किंवा इंग्लिश विषयी तुला काय वाटतं?
मराठी आणि इंग्लिशचे पण लेक्चर्स पूर्ण बेसिकपासून स्टार्ट केले होते आणि बाकीचा जसा सिलेबस आहे त्यानुसारच टीच केलं जातं आणि टेस्ट किंवा मग शेड्यूल लावून आमच्याकडनं सगळ्या गोष्टी.
Thank you. बाकी एक कडून प्रतिक्रिया नाराज होतील. तुला काय वाटते? तू 1-2 मिनिटात सांगू शकतो. ये माईकच घ्या.
सर एकदम चांगलं शिकवता, कळतं एकदम.
रियालिटी असेल ती सांगितली चालेल.
नाही, रियालिटी समजतं सर.
समोर काही Deore सरांसमोर वाईट कसं बोलायचं असं काही नाही, जे असेल ते सांग.
नाही नाही, असं काही नाही. सर क्लिअर शिकवता एकदम, समजतं एकदम, मुद्देनुसार शिकवता.
तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, पण जे विद्यार्थी खरंच होतकरू असतील किंवा ज्यांना खरंच वाटतंय रिअली जे फॅकल्टी आपण ठेवलेले आहेत किंवा त्यांना समजतंय तर त्यांनी मांडलेले आहेत. आपण एक जुना विद्यार्थी त्याला आपण विचारूया, तुला काय वाटतंय?
आता जर इकॉनॉमिक्स बघायला गेलं तर सर कन्सेप्च्युअल थेअरी हे चांगली एकदम योग्य पद्धतीने मांडता आणि प्रत्येक गोष्ट दोन दोन तीन तीन वेळेस रिपीट करून सांगतात.
Thank you, thank you very much. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया थोडक्यात सांगितल्याबद्दल Deore अकॅडमीकडून धन्यवाद. Thank you.